जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, त्यासाठी माझा आराखडा तयार असून त्यात शेतकरी, गरीब गरजूपासून शहरी भागासाठी विविध योजना आणि नियोजन केले आहे. यामुळे येत्या 5 वर्षात अहिल्यानगरचा विकास हा सर्वांसाठी एक उदाहरण राहणार आहे, असे प्रतिपादन महायुतीचे उमेदवार डॉ. सुजय विखे पाटील यांनी केले. ते पाथर्डी येथील सभेत बोलत होते. जिल्ह्याचा विकास आराखडा तयार असून देशात पुन्हा मोदींचे सरकार येणार असल्याने जिल्ह्याचा विकास कुणी रोखू शकणार नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितले. पाथर्डी जिरेवाडी येथील प्रचारसभेत बोलताना डॉ. सुजय विखे म्हणाले की, राज्याच्या उत्पन्नात अहिल्यानगरचा वाटा महत्त्वाचा आहे. जिल्ह्यात सर्व्हिस सेक्टर बरोबर शेतीला सुद्धा मोठा वाव आहे. कृषी संलग्न क्षेत्रांमध्ये रोजगाराची उच्च क्षमता जिल्ह्यात असल्याचे त्यांनी सुजय विखे यांनी सांगितले. म्हणून कृषी प्रक्रिया, अन्न उत्पादन आणि कृषी पर्यटन अशा कृषी संबंधित उद्योगांमध्ये रोजगार निर्मिती आणि स्वयंरोजगारासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर जिल्ह्याचा भौगोलिक विचार करता पर्यटन क्षेत्रातून सुद्धा मोठ्या प्रमाणात जिल्ह्याचा विकास साधता येणार आहे. यामुळे जिल्ह्यात MIDCच्या माध्यमातून देशी परदेशी गुंतवणूक आणून जिल्ह्याची उत्पादन क्षमता कशी वाढली जाईल यावर भर देणार. त्यासाठी रस्ते, वीज, पाणी आणि इतर पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे काम केले जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर शेतीला वाव दिला जाणार आहे. त्यासाठी जिल्ह्यात कृषी प्रयोगशाळांची निर्मिती केली जाईल, तर पशुपालन व्यवसायाला चालना दिली जाणार आहे. शेळी, मेंढी पालनातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी शासनाच्या विविध योजना जिल्ह्यात राबवल्या जातील. त्याचबरोबर जिल्ह्यात बांधकाम व्यवसाय जोर धरत आहे. त्यातून सामान्यांना परवडणाऱ्या घरांच्या योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या जातील. तसेच ट्रेडिंग, रिपेअरिंग, हॉटेल अशा व्यवसायांना अनुकूल वातावरण निर्माण केले जाईल, असे डॉ. सुजय विखे यांनी सांगितले.